दिनांक 13 जानेवारी 2024 शनिवार रोजी सह्याद्री युवा विचार मंच खल्लार सर्कल तर्फे राजमाता जिजाऊ स्वामी विवेकानंद जयंती युवा दिन निमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये तब्बल 51 रक्तदात्यांनी रक्तदान करून सहकार्य केले. त्या रक्तदात्यास सह्याद्री युवा विचार मंचाच्या वतीने प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. दर्यापूर तालुक्यातील नव्याने निर्माण झालेल्या सह्याद्री युवा विचार मंच खल्लार सर्कल यांच्या सामाजिक बांधिलकीसाठी हा पहिला उपक्रम होता. तो त्यांनी व सहकाऱ्यांनी खूप चांगल्या व नियोजनबद्ध पद्धतीने यशस्वी केला. रक्तदानसाठी चमू ही इरविन शासकीय रुग्णालय अमरावती उपलब्ध झाली होती. रक्तदान शिबिरास विविध सामाजिक कार्यकर्ते यांनी भेट व उपस्थिती लावून कार्यक्रमास सहकार्य केले. रक्तदान शिबिराचे उद्घाटन सौ सीमाताई मदनराव मोपारी, सामाजिक कार्यकर्त्या, अमरावती यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रामुख्याने श्री चंचलजी गजभिये, सरपंच, ग्रामपंचायत खल्लार, सुनील भाऊ डिके, विशालजी पंडित, गणेशराव लाजूरकर, सुनील जुनघरे, विजय धाबे यांची उपस्थिती लाभली. सह्याद्री युवा विचार मंच खल्लार मंचाचे निलेश मोपारी, निलेश जुनघरे, चेतन जुनघरे, अंकुश रहाटे, विशाल खराडे, प्रवीण कोरपे, शैलेश मेटकर, अमेय मोपारी, प्रवीण खरड, अमोल घुरडे, तेजस मोपारी, सोपान घुरडे यांचे सहकार्य लाभले. येणाऱ्या काळात सहयोग, सेवा, समर्पण याप्रमाणे सह्याद्री युवा विचार मंच हा प्रत्येकाच्या मदतीस ओ देईल, असे मनोगत यावेळी आयोजकांच्या वतीने देण्यात आले.